ठाणे महापालिका क्षेत्रातील धोकादायक, अतिधोकादायक आणि अनधिकृत इमारती आणि झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठी क्लस्टर योजना क्रांतिकारक आहे. मात्र आतबट्ट्याचे व्यवहार करून प्रशासनाने क्लस्टर योजना विकासकांना आंदण देऊ नये, असे परखड बोल आमदार संजय केळकर यांनी सुनावले आहेत. गुरुवारी आमदार केळकर यांनी नागरिकांसमवेत ठाणे महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन विस्तृत चर्चा केली आहे.
की क्लस्टर हे बिल्डरला आंधण दिल्यासारखं देऊ नका. बिल्डरची माणसं जी आहेत ती त्या ठिकाणी फिरायला पाठवू नका. आधी त्या लोकांना, कारण क्लस्टर ही क्रांतिकारी योजना आहे, परंतु त्याचा इम्प्लिमेंटेशन जे आहे ते विविध प्रकारे चुकीच्या पद्धतीने होत असल्यामुळे अनेक हजारो नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे की आपली फसवणूक तर होत नाही आहे ना. आणि त्याच्यामुळे क्लस्टरच्या अधिकाऱ्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन योग्य ती माहिती द्यावी, ती अधिकृत राहील आणि मग ती क्लस्टरची योजना जी आहे ती स्वीकारायची का न स्वीकारायची हे तिथले लोक ठरवतील.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.